जय महाराष्ट्र. आत्ता आपण शामगावमध्ये आहे आणि शामगावचं कुस्ती मैदान आत्ताच पार पडलेलं आहे आणि आत्ता आपल्या समवेत दोन स्टार पैलवान आहेत. एक म्हणजे महाराष्ट्राचा लाडका स्टार पैलवान निखिल माने आणि महाराष्ट्राचा दुसरा स्टार पैलवान म्हणजे वरदराज फाटक. हे दोन्ही पैलवान वेगवेगळ्या वस्तादांच्याकडे सराव करतात. हा शहाजी नानांच्याकडे सराव करतो भोसले व्यायामशाळा सांगलीत आणि हा वरदराज फाटक शामगावमध्ये सराव करतो शुभम, महाराष्ट्र चॅम्पियन शुभम कोळी यांच्याकडं. यांच्या दोघांच्या घरातील जर आपण इतिहास ऐकला तर तो इतिहास अतिशय गरीब कुटुंबातून ही दोन्ही पैलवान येतात, पण या दोन्ही पैलवानांनी आज संबंध महाराष्ट्र जिंकलेला आहे आणि जवळपास मैदानात यांची मोठ्या पैलवानाच्या तुलनेत यांची कुस्ती पाहण्यासाठी अनेक कुस्ती शौकीन अतिशय आतुरतेने वाट बघतात की निखिल माने कधी मैदानात येतोय, वरदराज कधी मैदानात येतोय. आणि आज पाहुणचारासाठी हे शामगावचा वरदराज फाटक आहे आणि त्याच्या घरी निखिल माने आज पाहुणचार जेवण्यासाठी आलेला आहे. कुस्ती मैदानात शामगावचं झालेलं आहे. हे दोघं कुस्ती मैदानात एकमेकांच्या समोरासमोर असतात आणि कुस्तीचा हा इतिहास आहे की आता जरी कुस्ती कुस्ती आणि दोस्ती दोस्ती असं कुस्तीला संबोधलं जातं आणि कुस्तीत कोणतीही जात नसते, कुस्तीत कोणताही धर्म नसतो. कुस्ती ही अतिशय हनुमंताच्या काळापासून चालत आलेली कुस्ती आणि ही भारताची संस्कृती आहे. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा या उक्तीप्रमाणे हे दोन्ही खरंच मित्र आहेत, पण सख्या भावाला सुद्धा कधी कधी सामन्यामध्ये एकत्र खेळावं लागतं. आणि आज या दोघांच्या बरोबर आपण बोलणार आहे. आपण प्रथम निखिल बरोबर बोलणार आहे आणि आज निखिल बरोबर बोलताना आपण थोडंसं इंग्लिशमध्ये बोलणार आहे, कारण महाराष्ट्राचा पैलवान अडगा आहे किंवा अडाणी आहे असं थोडं ग्रामीण भागात समजलं जातं, परंतु महाराष्ट्राचे अनेक पैलवान आपण उदाहरण घेऊयात, मुरलीधर मोहोळ अण्णा जे की केंद्रीय मंत्री झाले आणि ते अण्णा आणि त्या अण्णांचा इतिहास, त्या पैलवानांचा इतिहास, पैलवान हे ह्या तख्ताला काबीज करू शकतात हे या पैलवानांच्याकडून आपण शिकू शकतो. पैलवान निखिल माने आता आपल्याला त्याचं माय सेल्फ इंग्लिशमध्ये थोडंसं सांगणार आहे. वेळ कमी आहे परंतु तो माय सेल्फ इंग्लिशमध्ये सांगणार आहे. निखिल, start.
Myself, my name is Nikhil Somnath Mane. My years 20.
हां, असू दे, चुकत चल की. बोल बोल बोल. हां, स्टार्ट. माय तुला किती वर्ष झाली? हां, 12. माय हां 20 बरोबर आहे. चला.
My school name is His Highness Raja Chintaman Republican High School, Sangli. My father house
My father farmer.
Farmer.
हां.
My mother house
house house. हां, ओके. आणि what is your village name? हां, सांग ना सगळं.
What is your village name? Dhakadwadi.
हा, my village name is धकटवाडी.
Dhakadwadi.
धकटवाडीचा पैलवान आहे हा आणि हा इंग्लिशमध्ये बोललेला आहे. म्हणजे ही अतिशय सहावीतील पाचवीतील विद्यार्थी आहेत, अतिशय 12 वर्षाचे हे पैलवान आहेत, परंतु कुस्तीबरोबर आम्ही शिक्षणाकडे देखील वळलेलो आहे. आम्ही हुशार पैलवान होणार आहे, हा आत्तापासूनचा अट्टहास त्यांनी घेतलेला आहे. आणि आता आपल्याबरोबर आहे स्टार पैलवान, या कराड तालुक्याचा एक आदर्श पैलवान. आणि मी नेहमी सांगत असतो, लढण्याची ऐट बघावी, खेळण्याची ढब बघावी, तर ती वरदराज फाटक सारखी बघावी. हा छोटा पैलवान आहे, मोठ्या पैलवानाला लाजवेल अशा पद्धतीची त्याची लढण्याची ऐट आहे. आणि निखिल सुद्धा त्याच तयारीनं खेळतो. आणि आता वरदराज देखील इंग्लिशमध्ये माय सेल्फ सांगणार आहे. हा, start.
Myself, my name is Varadraj D. Phatak. My village name is Shamgaon.
My father name?
My father name is Anil.
Mother?
Mother name is Pooja.
हा, आणि ग्रँडफादर?
Divyansh.
हा, ओके. म्हणजे आपण आणि आजोबांचं नाव?
Hanumant.
Hanumant. आणि हे जे पैलवान आहेत ते, निखिल, तू कितवीत शाळेला जातोस? सहावीला. निखिल हा सहावीला शाळेत जातोय आणि तो शालेय सामन्याला यावर्षी पात्र झालेला आहे. तू किती? हा, आणि हा थर्ड स्टँडर्डला आहे, तिसरीला आहे आणि तो देखील. आणि दोघांच्याच हे उज्ज्वल भविष्य आहे. यांचे आजोबा, यांचे पंजोबा यांच्याकडे देखील कुस्तीचा इतिहास होता, पण ह्या दोन मुलांनी, ह्या दोन छोट्या हिऱ्यांनी सबंध महाराष्ट्र डोक्यावरती घेतलेला आहे कुस्ती क्षेत्रात. आणि लाल माती त्यांना असंच यश मिळो हीच मी त्या देवाकडे इच्छा व्यक्त करतो. त्यांच्या भावी वाटचालीस मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलकडून त्यांच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.